नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासातून आपल्याला सातत्यानं अनेक नवीन गोष्टी शिकायला भेटत असतात. ज्या ज्या वेळेस आपण छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास वाचतो त्या त्यावेळेस मित्रांनो आयुष्यामध्ये काहीतरी करून दाखवण्याची प्रेरणा सातत्यानं आपल्याला मिळत असते. खरं तर मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास वाचल्यानंतर एक गोष्ट आपल्याला सातत्यानं लक्षात येते की जर आपल्याला समाजासाठी काही करायचं असेल, देशासाठी काही करायचं असेल तर छत्रपती शिवाजी महाराजांकडनं आपल्याला माणसं जोडण्याची कला ही शिकावी लागणार. कारण मित्रांनो, ज्या ज्या वेळेस समाज हा एकत्र येतो त्या त्यावेळेस खऱ्या अर्थानं नवा इतिहास घडत असतो. हीच गोष्ट मित्रांनो आपल्याला शिवचरित्रातनं सगळ्यात आधी शिकायला भेटत असते. खरं तर मित्रांनो, असंघटित असणाऱ्या समाजाला छत्रपती शिवाजी राजांनी संघटित केलं. समाजामध्ये त्या काळात ज्या सामाजिक धार्मिक विषमता असतील, जातीय विषमता असतील, त्या सर्व विषमता बाजूला ठेवून छत्रपती शिवाजी महाराजांनी या सर्वसामान्य माणसांना मावळा म्हणून स्वराज्यामध्ये सन्मानाने जगण्याचा अधिकार दिला. आणि याच सर्वसामान्य माणसांच्या मनामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वातंत्र्याचं बीज पेरण्याचं काम केलं. आणि मग मित्रांनो, ही सर्वसामान्य जनता अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी खऱ्या अर्थानं सज्ज झाली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या नेतृत्वामध्ये ही सर्वसामान्य जनता आता गुलामगिरी विरुद्ध लढू लागली. आणि म्हणूनच मित्रांनो, या मातीमध्ये स्वराज्य नावाचं हे लोककल्याणकारी राज्य खऱ्या अर्थानं निर्माण झालं. खरं तर मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास ज्या ज्या वेळेस मी वाचतो त्या त्यावेळेस मित्रांनो मला एक गोष्ट सातत्यानं आठवते. लहान असताना, शाळेमध्ये असताना आमचे शिक्षक सातत्यानं आम्हाला एक गोष्ट सांगायचे. खरं तर त्या दिवशी वडील कामावरनं घरी येतात आणि घरी आल्यानंतर ते वर्तमानपत्र त्या ठिकाणी वाचायला घेतात. वर्तमानपत्र वाचत असताना तेवढ्याच वेळात त्यांचा शाळेमध्ये गेलेला छोटासा मुलगा शा मुलगा शाळेतनं घरी येतो. इयत्ता पहिलीला शिक्षण घेत असणारा तो मुलगा शाळेतनं घरी आल्यानंतर त्या मुलाचं लक्ष आपल्या वडिलांकडे जातं आणि वडिलांना बघितल्यानंतर त्या मुलाच्या मनामध्ये विचार येतात की आपल्या वडिलांनी आपल्यासोबत काही बोलावं, आपल्या वडिलांनी आपल्याला खेळायला घेऊन जावं, फिरायला घेऊन जावं, असे विचार त्या छोट्याशा मुलाच्या मनामध्ये येतात. आणि तो मुलगा आता आपल्या वडिलांकडे जातो, वडिलांशी बोलू लागतो. पण वडिलांचं लक्ष वर्तमानपत्र वाचण्याकडे होतं आणि म्हणून वडिलांना वाटतं की आपल्या मुलानं गप्प बसावं, त्यांना आपल्याला वर्तमानपत्र वाचू द्यावं, असे विचार वडिलांच्या मनामध्ये येतात. पण वडिलांच्या लक्षात येतं की जोपर्यंत आपण आपल्या मुलाला कोणत्या तरी कामामध्ये गुंतवत नाही तोपर्यंत मुलगा शांत बसणार नाही, आपल्याला वर्तमानपत्र तो वाचू देणार नाही, असे विचार त्या वडिलांच्या मनामध्ये येतात. आणि मित्रांनो, त्यावेळेस वडिलांचं लक्ष त्या वर्तमानपत्राकडे जातं. वर्तमानपत्रामध्ये त्यावेळेस जगाचा नकाशा त्यावेळेस त्या ठिकाणी छापून आला होता आणि तो जगाचा नकाशा त्या वडिलांनी फाडला. त्या नकाशाचे बारीक छोटे छोटे तुकडे त्यांनी त्या ठिकाणी केले आणि ते सर्व तुकडे वडिलांनी त्या मुलाच्या हातात दिले. आणि आता ते वडील आपल्या मुलाला म्हणतात की बाळा, हा सर्व जगाचा नकाशा तू जोडून दाखव. जर तुला हा जगाचा नकाशा तंतोतंत जोडता आला तर निश्चित मी तुला फिरायला घेऊन जाणार, तुझ्यासोबत मी निश्चित त्या ठिकाणी खेळायला येणार, असे ते वडील आपल्या त्या छोट्याशा मुलाला सांगतात. आणि त्यावेळेस त्या मुलानं तो जगाचा नकाशा घेतला आणि तो मुलगा आता तो जगाचा नकाशा त्या ठिकाणी जोडू लागला. त्यावेळेस वडिलांना वाटतं की मुलाला जगाचा नकाशा जोडता येणार नाही, ते शक्यच नाही, अशक्य आहे. पण तेवढ्या वेळात आपलं वर्तमानपत्र निश्चित त्या ठिकाणी वाचून होणार. मुलगा जगाचा नकाशा त्या ठिकाणी जोडू लागला. आता ते वडील पुन्हा ते वर्तमानपत्र त्या ठिकाणी वाचू लागले. पण मित्रांनो, थोड्या वेळात पाच मिनिटं झाले आणि पाच मिनिटाच्या आत तो मुलगा आपल्या वडिलांकडे पुन्हा आला आणि तो मुलगा आता वडिलांना म्हणू लागला की बाबा, हा घ्या तो जगाचा नकाशा, हा सर्व नकाशा मी जोडून आणला. वडिलांनी मुलां मुलाकडे बघितलं आणि मुलाला बघून वडिलांना आश्चर्याचा धक्का बसला, कारण त्या मुला मुलाच्या हातामध्ये जगाचा नकाशा होता आणि तो सर्व नकाशा त्या मुलांनी त्या ठिकाणी जोडून आणला होता. त्यावेळेस मित्रांनो, वडिलांना प्रचंड त्या ठिकाणी आश्चर्य वाटलं. अरे, पाच मिनिटामध्ये महाराष्ट्राचा नकाशा सुद्धा जोडणं अशक्य आहे, साधा भारताचा नकाशा जोडणं अशक्य आहे, मग एवढ्या मोठा जगाचा नकाशा या मुलानं पाच मिनिटामध्ये जोडला तरी कसा? असे विचार त्या वडिलांच्या मनामध्ये येतात आणि वडिलांनी ही गोष्ट त्या मुलाला विचारली आणि त्यावेळेस तो मुलगा आपल्या वडिलांना उत्तर देतो की बाबा, तुम्ही जो जगाचा नकाशा मला दिला होता त्या नकाशाच्या पाठीमागे एका माणसाचं चित्र होतं. मी पहिल्यांदा माणूस जोडला, उलटून बघितलं, जग आपोआपच त्या ठिकाणी जोडलं गेलं होतं. खरं तर मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासातून हीच गोष्ट आपल्याला सातत्याने शिकायला भेटत असते. जर आपल्याला समाजासाठी काही करायचं असेल, देशासाठी काही करायचं असेल तर सगळ्यात आधी आपल्याला समाजाला एकत्र करावं लागणार. ज्या ज्या वेळेस मित्रांनो समाज एकत्र येतो त्या त्या वेळेस मित्रांनो एक नवा इतिहास खऱ्या अर्थानं घडत असतो. म्हणून मित्रांनो, इतिहास घडवायचा असेल तुम्हाला तर मित्रांनो समाजाला सगळ्यात आधी एकत्र करायला शिका. माणसं जोडण्याची कला तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांकडनं शिका. आयुष्यामध्ये तुम्हाला कोणत्याही क्षेत्रात काम करायचं असेल, उद्योग असेल, व्यवसाय असेल, या सर्व क्षेत्रामध्ये सुद्धा तुम्हाला यशस्वी व्हायचं असेल तर मित्रांनो छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासातून माणसं जोडण्याची कला शिका. आयुष्यामध्ये निश्चित तुम्ही यशस्वी होणार, निश्चित तुम्ही मोठे होणार. एवढंच मित्रांनो या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. एवढाच आशावाद, मनपूर्वक धन्यवाद.